शेतकऱ्यांकरता जे काही कर्जमाफी योजनेतले प्रामाणिकपणे कर्ज भरणारे शेतकरी होते त्यांना प्रोत्साहनाचा पैसा दिला.
कर्जमाफीला आता मुहूर्त लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 12 जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. 12 जिल्ह्यांची यादी, ही 12 जिल्ह्यांची यादी आता अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्यामार्फत आता कर्जमाफीला सुरुवात झालेली पाहायला मिळते. राज्यातील सर्व कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होण्याच्या अंतिम टप्प्यात आलेले आहे. ज्या जिल्ह्यात कर्जमाफी होणार आहे अशा 12 जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झाली आहे. ज्या जिल्ह्यामध्ये कर्जमाफी होणार आहे त्या 12 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आता समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून सरसकट कर्जमाफीची घोषणा करणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कर्जमाफीची तारीख फिक्स. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी उचलला एक महत्त्वाचा पाऊल. आता 12 जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. या 12 जिल्ह्यात कर्जमाफी होणार. पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांची नावे जाहीर, लगेच यादी पहा. बऱ्याच दिवसापासून शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देण्यात आली आहे. कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून कोर्टाकडून जो कर्जमाफीचा निकाल आहे तो आता पूर्णपणे प्रकाशित झाला आहे. या लागलेल्या निकालामध्ये किती शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. विशेष म्हणजे शेतकऱ्यांची किती लाख रुपयापर्यंत कर्जमाफी केली जाईल, थकीत शेतकऱ्यांना किती लाभ मिळणार, त्याचबरोबर रेग्युलर नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना किती प्रमाणामध्ये लाभ मिळेल याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता 2025च्या मार्च महिन्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलं होतं की राज्याची आर्थिक परिस्थितीमुळे कर्जमाफी करणे आता तरी शक्य नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी घेतलेले पीक कर्ज 31 मार्चच्या अगोदर कर्जाची परतफेड करा असा शेतकऱ्यांना त्यांनी आवाहन केलं होतं. या कारणामुळे शेतकऱ्यांमध्ये भरपूर नाराजी झालेली आहे. पहा, शेतकरी कोर्टात गेल्यामुळे सरकारने कर्जमाफीबद्दल काय उत्तर दिलं बघा. राज्य सरकारकडून काय सांगण्यात आलं, शेतकऱ्यांनी कोर्टात दावा दाखल केला, सरकारला विचारण्यात आलं कर्जमाफीची काय प्रक्रिया आहे, सरकारने काय सांगितलं, काय म्हणलं, सरकार काय तारीख जाहीर केलं, कोणत्या जिल्ह्याची यादी आली हे तुम्हाला आता सांगणार आहे. पण आता कर्जमाफी होणार असून शेतकऱ्यांकडे काही महत्त्वाची कागदपत्र आता आवश्यक असणार आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. शेतकऱ्यांवरील कर्जाचा डोंगर कमी करण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी पात्रता, नियम, अटी या ठिकाणी निश्चित करण्यात आल्या आहेत. या अंतर्गत केवळ ते शेतकरी लाभ घेऊ शकतील जे कायमस्वरूपी भारताचे रहिवासी आहेत, लहान किंवा सीमांत शेतकरी आहेत. या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांची नावे जाहीर झालेली आहेत, त्यांना त्या ठिकाणी हा लाभ देण्यात येईल. कर्जमाफी करण्याबद्दल सरकारकडून सूचना देण्यात येतील. या ठिकाणी तुम्हाला लगेच अर्ज करावा लागेल, कारण कर्जमाफी करण्यासाठी शेतकऱ्यांची पात्रता चेक केली जाते. त्यामुळे कर्जमाफीसाठी अर्ज करणं बंधनकारक असतं. आता शेतकऱ्यांना तुम्हाला कर्जमाफी होण्यासाठी काय करावे लागणार, कर्जमाफी कधीपर्यंत केली जाईल त्याबद्दल माहिती देणार आहे. पहा, या ठिकाणी तुम्हाला काही निकष देण्यात आलेले आहेत, ते तुम्हाला या ठिकाणी पूर्ण करायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफी होण्याच्या अंतिम टप्प्यावर आलेले आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं तुमचं कर्ज भरा असे बँकांचे सुद्धा फोन आता शेतकऱ्यांना येऊ लागले आहेत. त्यामुळे कोणीही शेतकऱ्यांनी कर्ज भरणे, कारण सरकार आता कर्जमाफी तुमची करणार आहे. तुम्ही एक कर्ज भरला तर तुमचा तोटा होऊ शकतो.